हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अक्षय तृतीया. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एक natak kashinath ghanekar नाट्यगृहामध्ये सादर होणार आहे रात्री 8:30 वाजता. तर ते natak आहे एका लग्नाची पुढची गोष्ट. फॅमिली आम्ही जात आहोत natak बघायला. तर 7:30 झालेले आहेत आणि आता आम्ही निघत आहोत kashinath ghanekar ला. Thane येथे 8:30 वाजता शो आहे. तर चला तर मग जाऊया natak बघायला, एका लग्नाची पुढची गोष्ट. आपण पोचलेलो आहोत kashinath ghanekar ला. हे जे समोर लाइटिंग दिसत आहे ते आहे kashinath ghanekar नाट्यगृह. तर आम्ही पोचलेलो आहोत kashinath ghanekar नाट्यगृह, जिथे श्रद्धा पण 2 मिनिटात येईल आणि सर्व नाट्यरसिकांची इथे गर्दी जमलेली आहे. अजून टाईम आहे आत घेण्यासाठी, सो सगळे वेट करत आहेत कधी आत घेत आहेत. श्रद्धा सुद्धा आलेली आहे आताच आणि आता आम्ही जात आहोत आतमध्ये, एंटर करत आहोत. खूप सुंदर अशी रांगोळी. आम्ही एंटर केलेला आहे आणि एंटर केल्या केल्या तुम्ही पाहू शकता ते खूप असं सुंदर असं आर्ट केलेलं आहे. सगळे फोटो काढत आहेत त्यासोबत. आणि तुम्हाला इथे स्नॅक्सची पण व्यवस्था आहे. इथे हा फूड कॉर्नर आहे जिथे बटाटा, समोसा, सँडविच, वेफर्स, चहा, कॉफी सर्व मिळतं. तर आपण एंटर केलेलं आहे फायनली ऑडिटोरियममध्ये. दुसरे घंटा.
एका लग्नाची पुढची गोष्ट.
अपमान करून द्यायचा नसेल तर तिकडे एक बेडरूम आहे, त्या बेडरूम मध्ये तुम्ही मावाल, एवढा एक बेड आहे. स्वतःची बॉडी उचलायची आणि तिकडे जाऊन फेकायची, कळला?
मी तिला सांगितलं तर तिला फक्त दया येणार तुमची.
हा हा.
पण तुमची बायको वेडी आहे.
हे नाक करो, हे मी काही नाही केलंय. तेव्हा बगळ्यांच्या उडती शुभ्र माळा, सप्तरंगी इंद्रधनु देतसे आभाळा, ती परी.
बरोबर सव्वा तासाने ब्रेक झालेला आहे आणि आता आम्ही खायला घेतलेला आहे वडापाव आणि सगळे खात आहोत.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा. देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो.
देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको
आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं नुसतं.
आपण हा मग घ्यायचं. मला सांग.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा.
आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे. समझ में आए तो समझ में सारे लोगों में ले
सो प्रयोग संपलेला आहे. रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत. खूप सुंदर असं natak Prashant Damale, खूप छान वाटलं बघून. सर्वांनी आम्ही खूप एन्जॉय केलं. I think 725वा प्रयोग होता हा एका लग्नाची पुढची गोष्ट याचा, आणि Prashant दामलेंचा 13,000च्या प्लस हा प्रयोग होता. खूप मजा आली. तुम्हीसुद्धा जर तुमच्या जवळपास नाट्यगृहात जर हा प्रयोग लागला तर नक्की बघा एका लग्नाची पुढची गोष्ट. हा ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.